नमस्कार. काय कार्यक्रम होता?
आज 25 सप्टेंबर 1930चा जो जंगल उठाव होता, हुतात्मा नागे बाबा कातकरी यांच्या ते पुण्यतिथी, पुण्यतिथीच ना, तर त्या निमित्ताने माझे आदिम श्रमिक संघटनेचे सर्व कार्यकर्ते, आमचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष श्री दत्तूजी वाघ आणि मुरबाड तालुक्याचे माजी सभापती, या अनुषंगाने सगळे जमलेले आम्ही कातकरी बांधव. आता जो कार्यक्रम झाला अप्रतिम होता आणि त्याचं जे नियोजन होतं ते श्री प्रदीप देसाई साहेब यांनी एकदम व्यवस्थितपणे नियोजन केलं, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. आणि माझ्या संघटनेच्या वतीने त्यांना एवढंच विनंती आहे की इथून पुढं असेच कार्यक्रम होत राहावे, असंच त्यांनी नियोजन करावं आणि शासनाकडं त्यांनी अशीच कार्यक्रमाची रूपरेषा चालू ठेवावी.
आपल्या समाजाचे कार्यक्रम एवढ्या मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीने होत आहे, तुम्ही बोलता ते, तर मध्यंतरीच्या काळामध्ये तुम्ही सुद्धा प्रकल्पाधिकारी प्रदीप देसाई यांच्यावर आरोप केले होते.
हो.
तर या बाबतीत आता त्यांच्या बाबतीत बरेचसे प्रकरण असे घडले, तर तुम्ही काय सांगाल?
कसं आहे, ती एक म्हण आहे, मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. प्रदीप देसाई साहेबांना आम्ही फार जवळून बघितलं. माणूस जरी कडक असला स्वभावाने, पण ते आतून फार प्रेमळ आहे. आणि हा लोकांचा गैरसमज आहे की प्रदीप देसाई साहेब असे आहेत तसे आहेत, पण ते चुकीचा समज आहे लोकांचा. त्यांनी जवळून यावं, त्यांच्याकडनं त्यांची कामाची जी पद्धत आहे ती पाहावी.
आणि तुम्ही यांच्यावर आरोप केले होते ना मध्यंतरी, तर या बाबतीत काय बोलणार आता? आता काय बोलणार?
आता व्यवस्थित आहेत साहेब, आदिम जमातीचे काम करण्यास उत्सुक आहेत आणि आम्हाला हे वाटते साहेब हे 100% कातकरी समाजाला पुढे घेतील.